ती टोपी कुठे गेली हो मग चांगली?
नमस्कार सगळ्यांना.
मगाची टोपी कुठे ठेवली पुरींनो? आणा बाप्पा.
तर इकडं चाललंय राख्या बांधायचा कार्यक्रम चाललाय आणि आमचा भाऊ गेलाय कामाला, त्याच्यामुळे अजून आम्ही काय राख्या बांधल्या नाही तर हाय ना.
लावते की.
हा, तुमचा भाऊ लय कामाचा आहे.
अगं त्याला सुट्टीच नाही, काय करायचं?
आता काय करू,
नाही सुट्टीच नाही अहो.
माहितीच नाही आम्हाला ती कामाला गेलेला.
दाजीव गेले त्या ती ती पण त्याच्यामुळं. हा हा कामाला लागले ते.
कामाला लागल्या आता हाय ना.
ही टोपी आता मी घेऊन जाणार आहे.
बांधा पड्डीशी. हा
टोपी घेऊन जाणार आहे आता मी.
निवांत.
तुम्हाला भारी दिसेल. तुम्हाला सांगितलंय ती एक शिट्टी टोपी हा पाहिजे.
शेट शेट हाटी लाव शेट. कशाला? टोपी हॉटेलवर शेट बराबर हो. टोपी.
टोपी आता घेऊन जाणार आहे मी.
असू द्या. तर बाय पण आली या. बाय जाऊन हॉटेलवरच सगळं नियोजन बियोजन लावून मग इकडं
हा ज्ञानू. अगं तिथं बाय काय तर ती का उद्याची तयारी सगळी चाललेली.
ती उभा कर हिडू
स्वच्छ.
स्वच्छता चालली.
हा
हा स्वच्छता चालली आहे.
आणि ते टाक मला पडले.
असू द्या. तर
उद्या ही उभा काढते,
अरे पाऊस आला लगेच.
पाऊस येतोयच या.
उद्या उभा काढते आणि परत गाणं बसवते.
हो का,
कसं
आता रेंज एडिटिंगच करायचं नाही.
पाऊस चालूच आहे हाय ना प्रसाद. पाऊस काय बंद नाही, गरजू गरजू पाऊस येतोय
अगं भिजली की पळा.
बया.
ते आणखीला का साडी द्यायला गिफ्ट
आणा की साडीला कन बघू दे की
आता दिसतोय तिकडे या पिशव्या.
कुठे
सांगा की व्हिडिओ तिकडे राहिले म्हणायचं.
तुझ्यासाठी ती बघ कसली साडी आणली.
काय आणली आणली बघूया नंतर हाय ना, सेपरेट व्हिडिओ काढूया.
हा व्हिडिओ काढू सेपरेट.
असू द्या. तर आमचा सोना पण येईन आता कामावर ना, मग आमचा आवरून मग राखी बांधायची. आम्ही निहार आहे सकाळ धरणं.
ही आवरले अश्विनी, तू रात्री येऊन आवरलं नाही, राखी बांधली नाही.
आता काय करू, सोन्याच
तू आदल्या दिवशी येऊन काय फायदा बघा की.
सोन्याच कामावर गेला.
अगं तो कवा गेला ह्यांना माहित सुद्धा नाही.
काय लका एक कोणतरी काढा एक
असू द्या. तर दाजी आमचं एकतर निवांत जरा हॉटेलच्या ह्याच्यातून आल्या तर इथं.
आज फोननी पार ह्यो ताप आणला की.
असू द्या, धंदा बी केला पाहिजे का नाही दाजी?
तुझ्या पप्पाला आणि मम्मीला ते
आणि फोन बी उचललं पाहिजेत, त्यांना ॲड्रेस ही पण माहिती पाहिजे कुठे यायचं
मग काय
आणि आमच्या भाऊंना काय आवडली?
काय
टोपी आवडली स्पेशल भावांसाठी घेऊन जावा म्हणलं.
घेऊन जावा. हो
लग्नातल्या टोप्या आहेत.
नाही, हे काय झालंय, प्रत्येक हॉटेलवाले ही घालून हिडीव काढतात, मग त्याला माझी कॉपी मारली.
मग मला बी नको.
मी दुसरी आणतो तसली वेगळी जरा काळी आणतो ह्यांच्या
चांगली दिसते पण तुम्हाला.
मग कशाला?
पांढऱ्या नाही, काळी नाही, लाल घालू लाल.
रशी सारखी लाल लाल जोडत का?
लाल आणू, लाल.
काय म्हणते आजी, इकडे बघ.
आलं भाऊ ग.
ही वाकडी टिकली लावली.
टिकली टिकली का म्हण लावली?
कुणीकडे लागली पडली होती.
चांगली लागली. उठतंय का कुकू तुला?
हो, लई खांजावते अजून बी खांजावते.
कुठं राखी बांधायला आणली?
थांबा थांबा पाऊस
आजी आली या ती आपली उन्हाचं बसायला ह्याला त्याला.
शुभ्रा पण असती हो.
आणि शुभ्रा आमच्या आजीच्याच माग असते.
म्हणल्यावर येतच नाही का?
हा सध्या तर काय नाही, इकडं आप्पा ही सगळी बसलेली.
कुठे आहे?
तर काय म्हणता आप्पा?
कुठं गेला ज्ञानेश्वरी?
काय नाही, बसलोय.
बसले.
अगं बाई जाऊ दे तरी येऊ दे.
हा आणि आई काय म्हणते?
काय नाही, बसली निवांत.
तू नाही गेली रक्षाबंधनला?
आता माझं लय लांब आहे तर भाऊ कवा जाते.
केव्हा जाते?
वावानी वावानी काय आपलं किती बहिणी
पाऊस येतोय.
असू द्या. आई जाईल दोन चार दिवसांनी. आणि जायचंय आम्हाला देवाला, आजीला ह्यांना घेऊन सगळ्यांना जायला जाणार आहे.
काल गेलाय निघून.
जायचं जायचं नियोजन करायचंय.
मंगळवारी.
मंगळवारी.
माझं तर तुझ्या कुठे?
नक्की नाही मंगळवारी.
इथं गोदूबाईला आलोय.
ती गाय गाडीचं वायपर टाकून आणल्याशिवाय.
असू द्या तर बसल्या तर इथे सगळी. बाय सगळ्यांना काढला एक छोटासा व्हिडिओ. आणि आमचा दादा आल्याला दाखवू का?
हॉटेलवर.
सोन्या, तुला काय वाटतं का? आम्ही झोप इथे तोवरच गेलाय कामावर निघून.
कुठं?
म्हणायचं तरी मी जाणार आहे म्हणून. आणि बायला परत बायने त्याला काल सांगितलं होतं मला न्यायला ये चार वाजता.
चार वाजता येताना नेलंय म्हणून ती गेलत आणायला.
आणि परत हॉटेलवर.
म्हणलं बहीण पण घेऊन येता येईल.
हॉटेलवरनं जाऊन आला है ना. भिजलाय, पाऊस येतोय तर.
कोण कोण?
असू द्या तर आता बांधतो ह्याला राखी बिकी है ना.
हम्म.
आणि त्यांना पण फोन केलता या इकडं गोजबावीला, पण नाही मी कामावय असन तसन काय म्हणलं जाऊ दे. मलाच म्हणलं गेली. हा
गेली काय?
कुठली आली की उंडवडीला? हा असू दे.
जायचं.
बाय.
त्याचा अर्थ की रात्री
जायचं.
आम्हीच घेतली
मी इथं बसू का जरा? बस बाय कुठं तरी दिसेना अशी बस. होय अनु, मावशी दिसेना अशी दाखव.
हम्म, दाखवली की.
दाखवते. मामा दिसतोय का?
हम्म.
सगळी दिसते ते. इकडं म्हणती काका.
हा हा दिसते.
तिला काका आणि मामा नीट सांग की का कशी करते या?
हम्म.
काका ते. काय सोन्याचं घेतलं नाही ओळायला हाय का?
ते काय तसलं मुटकं आहे ते.
मग काय ते सोनाचं काय उजव्या का स्वप्नात असते कुठल्या?
उजव्या उजव्या त्याच हातात असते.
वांदेच की.
नाही.
काजल आता एवढं तिथं नाही राहते मला.
कोण?
काजल.
काजल पहिली येत होती.
हा.
काजल कुठे येत आहे तेव्हा?
आहे की इथंच आहे.
ते काजलला काय भेटलं होतं?
काजल.
काय
बांधे.
कुठे गेलं? हा.
मी राहते परत.
पाऊस लय चालू माग तिकडे या रानात थोडा वेळ. पावसात काय भिजत जायचं आहे.
मग गावाकडे भिजत भिजत नाही तिले पाऊस आला की येते माघारी घेऊन तिकडे राहणार.
पाऊसच आहे म्हणून माग आबळच आहे. आम्ही आता आलो ना माग आबळच आहे.
मग काय नाही
तिकडे आता चालू झालं.
बोरसकड्याच्या मागं पाऊसच होता. बोरसकड्यापासून उंडवडीपर्यंत पाऊस नाही आणि तिथनं बदा बदा चालू इकडं.
तिकडे पण आता लागला चालू झालं.
काय ग? म्हणजे तुझी
तुझा कॅमेरा.
काय तो ओरडला का सगळ्या तात्याला?
हा
तुमच्याकडे पाऊसच आहे का नाही? आम्ही आता पाऊसच आहे तिकडं.
मग काय पाऊस असेल अहो, आता ह्यो पाऊस आणि ऐकलं.
आपल्यापेक्षा जास्त पाऊस होता. गेल्या आठ दिवस तरी आजारी पडतात.
मग काय
त्यांना जास्त पाऊस होता.
त्या बेटवाडीत पोचून बदा बदा पाऊस, गाडीत बाहेर निघाला तिकडं.
लय बा, त्यांच्याकडे रस्ता कसला आला.
रस्ते रस्ते सगळं मातीचं रस्ते इथं, काळ्या मातीचं.
पाऊस पडीन वादा वादा पडीन.
त्याला जायचं राहिला का तुला
राहू दे का? काय दहा रुपये चार रुपये.
थांबा, सोडू का? इकडं. आणि माझ्या डोळे झाक नको. तिला लई येडे आहे, डोळे झाकायचं. थांबा एक मिनिट. मम्मी.
थांबाय मम्मी, मोक्याच्या टायमाला लाईट गेली, पाऊस येतोय त्याच्यामुळं.
बघा रे.
थांबा.
आपापलं बघा रे.
मम्मी इकडं.
उजेडात बसले. गोळ होईल उजेडात.
माय थांबा एक मिनिट. थांबा की.
मागं, तुमचं कुठं मध्ये.
थांब गं, मामाने पैसे टाकले.
काय झालं?
तू थांब बघ.
अनुष्का.
कांदा आहे का म्हणा?
रसा प्या उद्या येते ना माझ्या बरोबर.
अगं माझा व्हिडिओ राहिला.
मामा म्हणला तिला घेऊन ये.
बाय, तुझी वाटणी धर लवकर, तुझी वाटणी धर लवकर.
किती?
तिथं शंभर राहिलं ते.
अगं, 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 ते राहू द्या, वाळू द्या.
झालं ते.
बोललं झालं. तुला पाहिजे असेल तर.
झालं.